नमस्कार, आज आपण तिरंगा स्पेशल डोसा बनवलेला आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप न न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ती. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण रव्यापासून तिरंगा डोसा करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथं एक वाटी रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा आहे, पण बारीक रवा आहे तरी पण मी याला मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे, एक राऊंड मारून घेणार आहे, जेणेकरून आपले डोसे जे आहेत पसरायला चांगले जातात. आता ही वाटी जी आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेत आहे. अजून एक वाटी टाकत आहे मी, दोन वाट्या टाकलेल्या आहेत. हे पहा, दोन वाट्या मी एकत्रच वाटून घेतलेल्या आहेत, फक्त फिरून घेतला आहे एक मिनिटभर. या ठिकाणी भांड बघा मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे टाकून घेत आहे. त्याच्यामध्ये बघा मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, सगळं रव्याचं बनवलं तरी चालेल, पण थोडंसं बाइंडिंग चांगलं येतं त्याच्यामुळे, म्हणून मी टाकत आहे. एक चमचा बघा ओवा घेतला आहे छोटा, तो कुस्करून घालायचा आहे आपल्याला. जिरे घेतले आहे ते कुस्करून घालायचे आहे. कुस्करून घातल्याने चव फार छान होते आपल्या डोशाची. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगोदर आपल्याला हे असं थंड पाण्याने थोडं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर काय होतं गाठी तयार होतात डायरेक्ट पाणी टाकलं की. हे पहा, थोडंसं पातळ केलेलं आहे, पहा मी डोशाप्रमाणेच केलेलं आहे पीठ पातळ. त्या ठिकाणी बघा मी दोन डबे घेतलेले आहेत आणि त्यात चमचाही टाकून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे जे रव्याचं आपण केलं होतं डोसाचं बॅटर तयार, त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. एकामध्ये बघा मी फूड कलर टाकत आहे ऑरेंज कलरचा आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये ग्रीन कलर टाकत आहे. ह्याच्यामध्ये हिरवा कलर टाकून घेतलेला आहे आणि एकामध्ये नारंगी. हे फूड कलर जर तुम्हाला टाकायचे नसेल तर तुम्ही या ठिकाणी टोमॅटो प्युरी टाका ऑरेंज कलरसाठी आणि हिरव्या कलरसाठी पालक टाका किंवा कोथिंबीरचा वापर करू शकता तुम्ही. हे पहा, आपला ऑरेंज किंवा नारंगी आणि हिरवा किंवा ग्रीन दोन्ही कलर आपले पहा तयार झाले आहेत. हे पहा, तवा ठेवला आहे आणि तव्यावरती मी अगोदर तेल लावून घेत आहे. सर्वात अगोदर बघा आपण पांढरा डोसा घेऊयात आणि तो छोटा असा करून घेऊयात. आता आपण नारंगी टाकून घेऊया किंवा ऑरेंज. आता हिरवा टाकून घेऊयात. वरतून यांना तेल लावून घेऊया. मुलांच्या टिफिनसाठी द्यायला बघा किती किती मस्त आयडिया आहे. एक साथ तीन कलर तयार होतात आपले. त्यांना पलटी करून टाकतात. रव्याचे असल्यामुळे ते पटापट उलटे होतात. हे शेकतात पण पटकन आणि खायलाही छान होतात, कारण रव्याचे बनले असल्यामुळे त्यांना चव पण छान लागते. अशा प्रकारे बघा ह्यांना तुम्ही बटर पण लावू शकता किंवा तूपही लावू शकता, छान लागतात. आणि बघ एका वेळी तीन कलर तयार होतात. आपल्याला हे असं एक एक करून असे पलटी करून शेकून घ्यायचे आहे दोन्ही साईडने बघा छान असे झाडेत बघा हे पूर्णपणे शेकून आता ह्यांना मी काढून घेत आहे आणि तुम्हाला अजून एक दुसरी सोपी पद्धत सांगत आहे.
हे पहा, सगळे काढून घेत आहे मी. बघा किती मस्त तिरंगा कलर झालेला आहे आपला. तव्यामध्ये बघा मी ताट ठेवत आहे, याने जेणेकरून आपल्याला टाकायला सोपं जाईल. आता बघा ताटाच्या भोवताली आहे मी हा नारंगी कलर सोडून घेत आहे. तुम्ही जर डायरेक्ट सोडलं पळीने तरी पण चालेल, मी तुम्हाला एक सोपी पद्धत सांगत आहे. हे पहा, आता हे जे ताट आहे आपल्याला असंच काढून घ्यायचं आहे हलकं. याने काय होतं पहा, आतला जो राऊंड आहे बघा पूर्ण असा गोल येत आहे बघा, ते सर्कल जो आहे. आता याच्या साईडने बघा मी पांढरा कलर टाकून घेत आहे. आता ही पहा, ही वाटी जी आहे आपण ती पण काढून घेणार आहोत. गरम आहे त्याच्यामुळे व्यवस्थित काढा. ह्याला पहा आता काढून घेऊयात. आता आपण हिरवा कलर टाकून घेऊयात. हे बघा आपण हिरवा कलरही टाकून घेतलेला आहे. आता याच्यावर पुन्हा आपण तेल घालून घेणार आहोत, जेणेकरून आपण जेव्हा पलटी करून टाकू ना तेव्हा ते व्यवस्थित चिकटलं जाईल. आता बघायला असं पलटी करून घेऊयात. हात लावा थोडासा आणि पलटी करून घेऊयात. बघा ती मस्त वाट सुरेख वाटत आहे पहा. तर याला पण बॅक साईडने तेल लावून घेणार आहोत आपण. याला बघा पलटी करून घेऊयात आपण. हे पहा दोन्ही साईडने मस्त शेकलेलं आहे. आपल्या ह्या कलरमुळे समजत नाही शेकलं की नाही, पण इथे समजायचं बघा व्हाईट ठिकाणी असे डाग डाग झालेत म्हणजे हा आपला व्यवस्थित परतलेला आहे. आता आपल्याला काढून घ्या ताटामध्ये. आता बघा मी तुम्हाला हाताने डायरेक्ट करून दाखवत आहे अशा प्रकारे गोल. अगोदर हिरवा टाकून घेऊयात. आता याच्या भोवताली बघा आपल्याला पांढरा कलर सोडायचा आहे. त्याला चिटकून सोडायचा आहे बरोबर, म्हणजे जेणेकरून ते एकमेकांमध्ये टच झाले पाहिजे. आता ऑरेंज कलर टाकून घेऊयात. हे सगळं करेपर्यंत गॅस मीडियम ठेवायचा आणि आता खालून करपून जाईल सगळं. आता याच्यावर तेल सोडून घेऊयात. आता याला पलटी करून घेऊयात. हे पहा हे मस्त दिसत आहे. दोन्ही साईडने आपल्याला पलटी करून चांगलं शेकून घ्यायचं आहे. शेकलेलं आहे पहा, तुम्हाला सांगितलं मी ह्या कलरवरून ओळखायचं की आपला शेकला आहे की नाही. पांढरा कलर लगेच समजतं आपल्याला. त्याला पण मी बाहेर काढून घेत आहे. हे पहा आपले तयार आहेत बघा तिरंगा डोसे. तुम्ही अशा प्रकारे घरी ट्राय करा. असे तुम्हाला छोटे आवडले तर तुम्ही छोटे करा आणि तुम्हाला जर मोठे आवडले तर तुम्ही मोठे करा. हे पहा, तुम्हाला असं करत असेल तर तुम्ही असं करू शकता. हे पहा दोन आपण बनवलेले. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.